अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, सर्वप्रथम माझ्या सगळ्याच भक्तांना आजपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्री उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, आज 3 ऑक्टोबर गुरुवार आणि आजपासून शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात झालेली आहे. खरं तर आज घटस्थापना आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये सकाळपासून घटस्थापना झाली असेल, कुणी अखंड दीपव्रताला सुरुवात केली असेल, कुणी दुर्गा सप्तशती पारायणाला सुरुवात केली असेल, कुणी अखंड जो आपला मंगल कलश आहे कुलदेवीचा हा कलश भरला असेल, म्हणजे कळशाची स्थापना केली असेल. प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून कुलदेवीच्या देवीच्या काही ना काही सेवांची सुरुवात ही नक्की झाली असेल. कारण बघा, आजपासनं बरोबर 12 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीच्या नवरूपांची पूजा करायची आहे. वर्षभरामध्ये माता लक्ष्मीचं जे स्थान या पृथ्वीवरती असतं किंवा माता लक्ष्मीचा जो प्रभाव या पृथ्वीवरती असतो त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त प्रभाव हा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा असतो. आणि म्हणून बरीचशी लोकं या नवरात्रीमध्ये निर्जल म्हणजे काही न खाता पिता 9 दिवस उपवास करतात. बरीच लोकं फक्त एखादं फळ किंवा दूध घेतात. बरीचशी लोकं अशी आहेत जी एक टाइम उपवास करतात, खूप व्रत करतात, खूप पारायण करतात, बऱ्याच गोष्टी करतात. कारण नवरात्रीमध्ये तुम्ही छोटी सेवा केली किंवा मोठी जरी सेवा केली ना तरी त्या सेवेने लक्ष्मी प्रसन्न होते. या नवरात्रीत जर लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न झाली, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित झाली तर घरातील दारिद्र्य संपते, घरातील गरिबी संपते आणि आपल्या घराची भरभराट होते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नवरात्रीत करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो आपल्याला आज म्हणजे आज पहिला जो दिवस आहे घटस्थापनेच्या या पहिल्याच दिवशी करायचा आहे. समजा तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल, जर मासिक धर्म वगैरे काय असेल तर तुम्ही घरातल्या दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला हा उपाय करायला सांगितला तरीही चालेल. ज्यांना मासिक धर्म आहे किंवा ज्यांना सूतक आहे तर त्यांचे बरेच कमेंट्स आहेत की ताई आम्ही सेवा कशी करायची. तुम्ही श्रवण करू शकता, तुम्ही ऐकू शकता, तुम्ही चालता फिरता बोलताना तुम्ही जप करू शकता. बघा, चालता फिरता जप करण्याचं आणि श्रवण करण्याचं जे महत्त्व आहे ना तेही खूप मोठं आहे. तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल, करू शकत नसाल तर तुम्ही फक्त श्रवण करा. ठीक आहे. आता हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला पहिल्याच दिवशी, तुम्ही सांगाल ताई दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी करू का, तर नाही, तुम्हाला हा उपाय पहिल्याच दिवशी करायचा आहे. ही एक वस्तू तुम्हाला जिथे तुम्ही घटस्थापन केलेलं आहे किंवा जिथे तुम्ही अखंड दिवा लावलेला आहे, जिथे तुम्ही मंगल कलश भरलेला आहे किंवा जिथे तुम्ही कुंकुमार्चन केलेलं आहे या ठिकाणी तुम्हाला ही एक वस्तू जी आता मी सांगणार आहे ही ठेवायची. अखंड स्वरूपाने 9 दिवस ही वस्तू तिथून हलू द्यायची नाही आणि 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर ही वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे जो फक्त नवरात्रीत आपल्याला करता येतो.
बघा, हा उपाय आज दिवसभरात सकाळी असेल, दुपारी असेल, संध्याकाळी, आता सकाळी तर निघून गेली, तर तुम्ही हा उपाय दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकतात किंवा अगदी रात्री देखील तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आपल्या देवघराच्या समोर जिथे आपण सगळं मांडणी केलेली आहे, जिथे आपण घट वगैरे जे काही स्थापन केलेलं आहे तिथे एक छान आसन टाकून बसायचं आहे. आता काही लोकांच्या घरात जर घट स्थापन केला नसेल तर तुम्ही अखंड दिवा तरी लावला असेल, तुम्ही तिथे हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे 5, बघा मोजून तुम्हाला 5 अख्ख्या फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग जी गोल फुलवाल, जिला फूल असतं व्यवस्थित, अशा 5 लवंगा तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहेत. आपल्या उजव्या हातात 5 लवंगा आणि त्याच्यासोबत एक सुपारी. दोन गोष्टी फक्त, लवंग 5 आणि सुपारी, दोनही गोष्टी उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे. डाव्या हातामध्ये आपल्याला माळ घ्यायची आहे. अर्थात जर तुम्ही डाव्या हातात माळ घेऊ इच्छित नसाल तर शेजारी कोणाला तरी बसायला सांगा आणि त्यांना ती माळ उजव्या हातात द्या आणि त्यांना जप करायला सांगा. वस्तू तुमच्या मुठीत ठेवा आणि जप त्यांना करायला सांगा, किंवा तुम्ही अगदी जपमाळ नाही घेतली आणि नुसता तुम्ही तोंडाने जरी जप केला तरीही चालेल. ठीक आहे. तर आता आपल्याला या सुपारीवरती आणि या लवंगांवरती सेवा करायची आहे. सगळ्यात पहिली सेवा जी करायची आहे ती म्हणजे एक माळ तुम्हाला 108 वेळा तुम्हाला नवारण मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, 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 ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. हा जो नवारण मंत्र आहे हा तुम्हाला एक माळ म्हणजे 108 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी सेवा करायची आहे. जी दुसरी सेवा आहे बघा, आज शैलपुत्री मातेचं म्हणजे आज पूजन आहे, त्यामुळे ओम माते शैलपुत्री देवी नमः, ओम माते शैलपुत्री देवी नमः, माते शैलपुत्री देवी नमः, ओम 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 माते शैलपुत्री देवी नमः. हा जो आपल्या शैलपुत्री मातेचा मंत्र आहे हा एक माळ तुम्हाला करायचा आहे. एक माळ नवारण मंत्र, एक माळ तुम्हाला शैलपुत्री मातेचं मंत्र आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा श्रीसूक्तम. नित्यसेवेच्या पुस्तकामध्येही श्रीसूक्त आहे. तुम्ही संस्कृत म्हणा, प्राकृत म्हणा, फक्त ते फलश्रुतीसहित म्हणा. यूट्यूबलाही मिळेल किंवा गुगललाही मिळेल. या 3 सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, घरातील गरिबी हटवण्यासाठी, आर्थिक चणचण जे काही असेल ते माता लक्ष्मीला तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही सुपारी आणि 5 ज्या लवंग आहेत त्या एका लाल कापडामध्ये बांधायच्या आहेत. छोटं लाल रंगाचं कापड घ्यायचं, लाल पिवळं घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये दोनही वस्तू ठेवायच्या, त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याच्यानंतर ही जी पोटली तयार होईल ही आपल्याला आपल्या देवघरात जिथे तुम्ही दिवा लावलेला असेल किंवा जिथे तुम्ही घट स्थापन केलेलं आहे त्याच्यासमोर ही पोटली ठेवून द्यायची. बघा, लवंग आणि सुपारी ही कुलदेवीची विशेष म्हणजे प्रिय मानली जाते. लवंग ही कुलस्वामिनीला अर्पण केली जाते. लवंगाच्या उपायाने आपली घरातील गरिबी आणि दरिद्रता नष्ट होते, लक्ष्मी प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. तर सुपारी जी प्रत्येक शुभ कार्यात वापरली जाते, सुपारी ही आर्थिक चणचण कमी करण्यासाठी आणि पैशांचा ओघ वाढवण्यासाठी विशेष महत्त्वाची असते. सुपारीमध्ये दैवी शक्तीचा वास असतो. सुपारी जी आहे ही खरं तर एक देवाचं स्वरूप मानली जाते, म्हणून प्रत्येक पूजेमध्ये आपण सुपारी ही आवर्जून वापरत असतो. जेव्हा ही सुपारी म्हणजे एक दैवी शक्ती आणि त्याच्यासोबत लक्ष्मीला आवडणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवंग, या दोन गोष्टी अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही त्या कुलदेवीच्या समोर ठेवाल ना, लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. आता तुम्हाला दुसऱ्या दिवशी, आज तुम्ही ज्या टायमाला बसलात दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच टायमाला तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे. लाल कापडामध्ये ठेवलेली ही सुपारी आणि लवंग जी आहे ती कापडासकट खोलायची गरज नाही. दोनही वस्तू त्या पोट म्हणजे ती जी पोटली आहे ती उजव्या हातात घ्यायची. आता उद्या ज्या देवीचं स्वरूप आहे, आज शैलपुत्रीचं आहे, उद्या ज्या देवीचं स्वरूप आहे तिचा मंत्र म्हणायचा आहे, पुन्हा एक माळ नवारण मंत्र म्हणायचा आहे आणि एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. असं सलग 9 दिवस तुम्हाला या दोनही वस्तूंवरती सेवा करत जायची आहेत आणि नवही दिवस या दोनही वस्तू तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. 9 दिवस पूर्ण झाले, ज्या दिवशी तुम्ही घट उचलाल, घट उठवाल, तर त्या दिवशी तुम्हाला ह्या दोनही वस्तू त्या कापडासकट उचलायच्या आहेत. आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या जवळ आपल्या पर्समध्ये गल्ला वगैरे असेल, व्यवसाय असेल तर तिथल्या त्या ठिकाणी तुम्हाला या दोनही वस्तू त्या पोटलीमध्ये ठेवायच्या आहेत. बघा, या उपायाने अखंड तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचले जाईल, धनधान्यात यात बरकत येईल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छांची पूर्तता होईल. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे, पण हा उपाय आजच्या दिवशी करणं खूप गरजेचं आहे, कारण माता देवीच्या नवही रूपांची पूजा आपल्याला त्या दोनही वस्तूंवरती करायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, काही अडलं असेल किंवा काही विचारायचं असेल तर कमेंटमधून नक्की विचारा.